आपण आत्तापर्यंत सात आश्चर्य ऐकलेले असतील, पण सकाळीच बेलापूर विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी यांना आम्ही आठवं आश्चर्य निवडणूक आयोगाने काय केलंय त्याची माहिती दिली. आपण त्याच शौचालयाच्या समोर उभे आहोत. आमचे पक्षाचे पदाधिकारी सचिन दुर्गे यांनी ही माहिती शोधून काढली. बेलापूर विधानसभेच्या एकशे अठ्ठेचाळीस मतदार यादीवरती अनुक्रमांक एकवीस वर नाझमीन गाझी, ज्यांच्या वडिलांचं नाव दाखवलंय शरीफा गाझी आणि हाऊस नंबर लिहिलाय सुलभ शौचालय, तेच हे सुलभ शौचालय. एकावन्न एकावन्न अनुक्रमांकावर, एज ट्वेंटी नाईन फिमेल. निवडणूक आयोग सुलभ शौचालयावरती सुद्धा मतदार नोंदवतोय, हे आठवं आश्चर्य समजायचं का? अशीच नावं संपूर्ण महाराष्ट्रात आणि बेलापूर ऐरोली या दोनही मतदारसंघात नोंदवली गेलेली आहे. आज निवडणूक आयोगाला आम्ही अशी पंधरा हजार दुबार आणि अठरा हजार बोगस नावं दिलेली आहेत. लवकरात लवकर ही नावं डिलीट व्हावी ही मागणी आम्ही मनसेच्या वतीने केलेली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.